दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा खोऱ्यामध्ये जी धरणं आहेत त्यांनी आता तिथली टक्केवारी जी आहे पाण्याची ती 50 त्यांनी आता गाठलेली आहे. यंदा नीरा खोऱ्यामध्ये थोडा उशिरा पाऊस सुरू झाला. अगोदर उजनीच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस होता, मात्र नीरा खोऱ्यामध्ये उशिरा पाऊस सुरू झाला. मात्र इथल्या धरणांनी आता टक्केवारी उपयुक्त पाण्याच्या टक्केवारीची 50 गाठलेली आहे. आज सुद्धा अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. भाटघर प्रकल्पावर आज 24 मिलीमीटर पाऊस झाला. आतापर्यंत 371 मिलीमीटर पावसाची नोंद तिथं आहे आणि ते धरण 49.94% भरलेलं आहे. म्हणजे या धरणामध्ये 11.73 TMC इतका पाणीसाठा आहे. नीरा देवघर धरणावर आज 75 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि या धरणावर आतापर्यंत 767 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. हे धरण 43.81% इतकं भरलेलं आहे. या धरणात उपयुक्त पाणीसाठा हा 5.13 TMC इतका आहे. वीर प्रकल्प जो शेवटचा प्रकल्प, या प्रकल्पावर आज केवळ 1 मिलीमीटर पाऊस आहे. आतापर्यंत 183 मिलीमीटर पावसाची नोंद या पावसाळा हंगामामध्ये आहे. हे धरण 53.84% इतकं भरलेलं आहे. यातला उपयुक्त पाणीसाठा हा 5.66 TMC इतका आहे. गुंजवणी धरणावर आज 42 मिलीमीटर पाऊस झाला आहे. आतापर्यंत या धरणावर पावसाळा हंगामात 995 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. हे धरण 57.18% इतकं भरलेलं आहे आणि यातलं उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो 2.11 TMC इतका आहे. त्यामुळे नीरा खोऱ्यातली धरणं आता झपाट्यानं भरू लागलेली आहेत. उजनी पाणलोट क्षेत्र आणि भीमा खोऱ्यातही दमदार पावसाची गरज आहे, कारण उजनी धरण जे आहे ते अद्यापही वजा 22.31% अशा स्थितीतही उपयुक्त पाणी पातळीतही भरण्यास सुरुवात झालेली नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.